नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI पुणे या संस्थेमार्फत युपीएससीच्या सीईटीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला होता. युपीएससीची सीईटीची जी परीक्षा होती त्याच्या नव्याने तारखा जाहीर होणार होत्या आणि त्या संदर्भातलीच आताची सगळ्यात मोठी अपडेट अशी आहे की त्या तारखा अखेर जाहीर झालेल्या आहेत. बघूया आपण की कोणत्या तारखेला तुमची युपीएससीची सीईटीची परीक्षा असणार आहे. बघा, BARTI पुणे या संस्थेमार्फत आता म्हणजे 17 सप्टेंबर रोजीचं हे पत्र आपल्याला दिसून येईल. यामधला जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपण तो बघणार आहोत. बघा काय म्हटलंय की 11 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केलेल्या घोषणापत्रकानुसार दिनांक 14 सप्टेंबर व 15 सप्टेंबर रोजी होणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे युपीएससीची जी काही सीईटी आहे ती सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी व मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याबाबत प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या ऍप्लिकेशन पोर्टल लिंकवर उपलब्ध करून देण्यात येईल. बघा, म्हणजे याच्यातला जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे की आता तुमची जे युपीएससी ची काही सीईटी ची परीक्षा आहे ही कधी होणार आहे, तर सोमवारी म्हणजे 29 सप्टेंबर आणि मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी ही तुमची परीक्षा होणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.